आता यापुढे जिल्ह्यात डी जे वाजविण्यावर बंदी जिल्ह्यात बावीस डीजेवर कारवाई सहा लाख बत्तीस हजाराचा दंड व गुन्हे दाखल जिल्ह्यातील पोलीस व आरटीओ ॲक्शन मोडवर सध्या लगीनसराई सुरू आहे लग्न सोहळ्यात अनेक जण डीजे लावताना दिसत आहेत अशातच डीजेच्या वाढत्या आवाजामुळे आरोग्याला धोका निर्माण झाल्याचे दिसत आहे तर काही ठिकाणी आक्षेपारे गाणे वाजल्यामुळे दंगल परिस्थिती निर्माण झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत त्यामुळे अशा प्रकारच्या घटना रोखण्यासाठी पोलीस विभागाने महत्त्वाचे पाऊल उचलले आहे मर्यादेपेक्षा जास्त आवाज असला किंवा परवानगी नसली तर चे वाहन थेट पोलीस ठाण्यात जमा करण्याचे आदेश एस पी सुनील कळासणे यांनी दिले आहेत गुरुवार दोन मे रोजी आयोजित पत्रकार परिषदेत एस पी सुनील कळासणी यांनी याबाबत माहिती दिली आतापर्यंत बावीस डीजे धारकांवर कारवाई करण्यात आली आहे शासनाच्या निर्देशानुसार पंच्याहत्तर टक्के डिझेबलपेक्षा जास्त आवाज असला तर कारवाई करण्यात येईल नागरिकांनी कायद्याचे पालन करून आनंद साजरा करावा जीवाला, जीवनाला जीवाला कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी अन्यथा कठोर स्वरूपाची कारवाई करण्यात येणार असल्याचे एस पी कळासने यावेळी म्हणाले डीजे गाड्यांच्या मॉडिफिकेशनबाबत प्रतिबंध लावण्यासाठी आरटीओ विभागातून सूचना दिल्या जातात त्यामुळे पोलीस विभाग तसेच आरटीओ विभागाद्वारे आता डीजे धारकांवर कडक वास राहणार आहे समारंभ सोहळ्यात डीजेची परवानगी मिळवण्यासाठी जवळील पोलिस ठाण्यास अर्ज करावा लागेल असेही यावेळी पत्रकार परिषदेत सांगण्यात आले परंतु डीजे वापरण्यासंदर्भामध्ये शासनाचे आणि सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहे की था त्याच्या सा। साऊंडची जी लिमिट आहे ती एका निर्धारित लिमिटे पुढे गेली तर तो गुन्हा त्या संदर्भामध्ये आम्ही सगळ्यांना नोटीसेस दिल्या प्लस अनेक डी जे आहेत ते बाहेर जिल्ह्यातून येतात आणि रजिस्ट्रेशन नसतं त्या गाड्या कंडेम होत असतात त्यांचा लाईफस्टाईल संपलेला असतो आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे म्हणून या संदर्भात आम्ही आर टी ओला सांगितलं ते कारवाई करतात आजपर्यंत आम्ही बावीस डीजेस डिटेन केलेले आहेत त्यापैकी सतरांना दंड झालेला आहे साडेपाच सहा लाखाच्या टी आरटीओने दंड केला पण याही पेक्षा कठोर कारवाई या डीजेवर होणं आवश्यक वाटतं याचं कारण हे की समाज खूप सहनशील आहे इथे वयोवृद्ध नागरिक लहान नवजात आमच्या गरोदर आयाभ स्त्रिया छोट्या मुळ आमच्या मुली आणि अभ्यास करणाऱ्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारी मुलं आणि समाजामध्ये शांततेने राहणारे जे लोक आहेत ते खूप सहनशील आहेत म्हणून जनरली तक्रार कोणी करत नाही परंतु हे सगळं सहन करावं लागतं म्हणजे ह्युमॅनिटी सोबत इतर प्राणी चिमणी पासून ते गाईपर्यंत सगळ्यांना हा त्रास होतो आणि याचा परिणाम सरळ सरळ मानवी मेंदूवर आणि मानवी हेल्पवर नाशिकला मागे आपण बघितलं असेल की असल्यामुळे चार पाच मुलांना आपली दृष्टी गमावी लागली आमच्या तीन पोलिसांना याच्यामध्ये त्रास झाला दोन तीन पोलिसांचे मागे बंदोबस्ताचं प्रेशर असेल आपण काय असेल त्याच्यामुळे प्राण गमावावा लागला पोलिसांना असा एकंदरीत संपूर्ण समाजाला याचा त्रास सहन करावा लागतो कायदे चौकटीत असेल तर परवानगी पोलीस त्यात देणार आहेत आणि कायद्याच्या चौकटीत अटी शर्ती घालून त्याचं पालन करून आपले सण किंवा लग्न वराती या साजऱ्या केल्या त्याला कोणाचंही ऑब्जेक्शन नाही परंतु कायदा भंग केल्यास आणि त्याला सामाजिक शांतता सौहार्द भंग झाल्या आणि त्याचा माणसांना त्रास झाल्यास हे विश्वचे माझे घर वसुदैव कुटुंबक ही जी संकल्पना आहे त्याप्रमाणे सगळ्यांनी वागावं ही पोलीस खात्याची अपेक्षा आहे तसं न झाल्या ಪೊಲಾ ಕಾರ <filtrate>